हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते.
आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
बघा, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण जेव्हा देवपूजा करतो किंवा मंदिरात जातो किंवा अशा अनेक सार्वजनिक ठिकाणी असे काही प्रश्न असतात जे आपल्याला पडतात किंवा आपले पूर्वज, आपले आजी आजोबा आपल्याला सांगतात हे असं करायचं नाही, ते तसं करायचं नाही, पण त्यामागची उत्तरं काय आहेत, कारणं काय आहेत हे आपल्या सगळ्यांनाच माहीत असेल असं नाही. तर आपण या आजच्या व्हिडिओमध्ये याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत जे आपल्याला अगदी पहिल्यापासून लहानपणीपासून पडत आलेले आहेत. हे प्रश्न जे आहेत त्यांची उत्तरं सविस्तरपणे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग वेळ न घालवता आपण या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आपण देवासमोर दिवा लावतो तेव्हा त्याची वात दक्षिणेकडे असू नये असे आपल्याला नेहमी म्हटलं जातं किंवा सांगितलं जातं, परंतु यामागचं कारण काय आहे तर दक्षिण दिशा ही यमाची म्हणजे मृत्यूची दिशा आहे. यमाची पूजा केली जात नाही, फक्त दिवाळीतच यम दीपदान म्हणजेच यमाची पूजा केली जाते, तेव्हा दक्षिणेला दिवा लावला जातो. त्यानंतर बघा, आपल्याला बऱ्याच वेळा असं पाहायला मिळतं किंवा ऐकायला मिळतं की स्त्रियांनी तुळस कधी तोडू नये, तर यामागचं काय कारण आहे? तुळस ही सौभाग्य देणारी आहे किंवा तिला विष्णुप्रिया असे म्हणतात, त्यामुळे स्त्रियांनी कधीच तुळस तोडू नये. तसेच बघा, देवदेवतांना वंदन करताना डोक्यावरील टोपी का काढावी? आपण जेव्हा कोणत्याही देवाच्या समोर नतमस्तक होतो तेव्हा आपल्या शिरावरती किंवा डोक्यावरती जी टोपी असते ती काढली जाते. तर यामागचं कारण एकच आहे, ते म्हणजे ब्रह्मरंध्राकडे निर्गुण ईश्वरी ऊर्जा आकृष्ट होते व ती ग्रहण करण्यासाठी टोपी काढावी लागते, हे यामागचं कारण आहे. त्यानंतर आपण जेव्हा बघा शिवमंदिरात जातो, शंकरांच्या मंदिरामध्ये आपल्याला शिवपिंड दिसते, तर त्या ठिकाणी आपण शिवपिंडीला अर्धीच प्रदक्षिणा घालतो, तर यामागचं काय कारण आहे? तर बघा, शिवसूत्र हे महादेवांचे रुद्रांगण, पितृगण लिंगाच्या टोकाला तीर्थप्रसादासाठी बसलेले असतात. त्यामुळे आपण जी शिवलिंग आहे त्याला पूर्ण प्रदक्षिणा घालायची नाही, कारण त्या जे शिवसूत्र आहेत त्यांना ती प्रदक्षिणा होते, म्हणून अर्धी प्रदक्षिणा घातली जाते शिवपिंडीला. आता बघा, एकाच घरात दोन शिवलिंग, दोन शाळीग्राम, दोन सूर्यकांत किंवा दोन चक्रा, तीन देवी, गणपती बाप्पा, दोन शंख पूजेमध्ये का ठेवू नये? म्हणजेच थोडक्यात काय, तर कोणत्याही देवांच्या दोन मूर्ती पूजेमध्ये का ठेवू नये? तर बघा, प्रत्येक गोष्टीत एक तत्व असते. आई बाप दोन होऊ शकत नाहीत, एकच असतात. अद्वैताची पूजा करतात, अद्वैताची पूजा केली जात नाही. त्यानंतर बघा, आपण जो गायत्री मंत्र बोलतो तो नेहमी आसनावर बसूनच बोलावा. रस्त्यावरतून येता जाता किंवा गाडीमध्ये का गायत्री मंत्र जपू नये? तर यामागचं कारण हे आहे की हा मंत्र राजा आहे. या मंत्रांना बीज असतात. ते मंत्र सोवळ्यातच आसनावर करायचे असतात, कारण चित्ताची एकाग्रता महत्त्वाची असते. रस्त्यातून येता जाता किंवा गाडीत जर आपण हा मंत्र जपला तर ती एकाग्रता साधत नाही व शरीरदोष येतो, अंतर्मुखात साधत नाही. त्यामुळे मंत्र जपाचे फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून हे मंत्र जे आहे ते नेहमी आसनावरती बसूनच पठण केले पाहिजेत. आता बघा, आपल्याला नेहमी सांगितलं जातं की शाळीग्राम पूजायचे असतात ते समपूजेत, मात्र समानमध्ये दोन का पूजू नयेत, यामागचं काय कारण आहे? तर शाळीग्राम हा स्वयंभू आहे, हे विष्णूचे प्रतीक आहे व दोन पूजले तर कर्त्याला उद्वेग म्हणजेच कलह प्राप्त होतो. म्हणजे जो पण शाळीग्रामची दोन शाळीग्रामची पूजा करतो त्याला कलह निर्माण होतो, म्हणून शाळीग्राम हा पूजेमध्ये एकच पूजायचा असतो. त्यानंतर बघा, आपण नेहमी असं ऐकतो की देवासमोर जी आपण निरांजन किंवा समई लावतो, दिवा लावतो, त्या दिव्यामध्ये तूप किंवा तेल एकत्र घालायचं नाही. तर का नाही घालायचं, यामागचं काय कारण आहे? तर तूप हे सत्व, तत्व व निर्गुण आहे व तेल हे रज, तत्व व सगुण आहे, म्हणून हे दोन्ही एकत्र करता येत नाहीत, नाहीतर तम तत्व वाढेल, राक्षसी संकटे येतील, आपल्यावर जे संकट आहेत त्यांचे प्रमाण वाढेल. म्हणून तूप आणि तेल एकत्र करून दिव्यामध्ये अजिबात घालायचं नाही. त्यानंतर बघा, देवदेवतांच्या मूर्तीची व फोटोंची तोंडे कधीही दक्षिणेकडे किंवा एकमेकांसमोर करू नये असं आपण अनेक वेळा ऐकलेलं आहे, पण यामागचं कारण आपल्याला माहीत नाही. काय आहे यामागचं कारण? तर त्यांच्या तेजाच्या लहरी असतात, त्यांची स्पंदने समोर फेकली जातात, त्यामुळे शत्रुत्वाचा दोष जो आहे तो आपल्याला लागू शकतो. म्हणून देवदेवतांचे जे फोटो आहेत त्यांची तोंड एकमेकांसमोर किंवा दक्षिणेकडे अजिबात असू नये. त्यानंतर बघा, विष्णूंच्या मस्तकावर वाहिलेले फूल मनुष्याने आपल्या मस्तकावर का ठेवू नये? कारण बघा, आपण अशा कित्येक वेळा एखाद्या मंदिरामध्ये जातो, देवाच्या पायावरचं किंवा डोक्यावरचं फूल काढून घेतो आणि आपल्या डोक्याला लावतो देवांचे आशीर्वाद म्हणून. परंतु विष्णूंच्या मस्तकावर वाहिलेले फूल का नाही घ्यायचे? तर फुले ही देवतांची पवित्रता आहे. विष्णू तत्व व चैतन्य त्या फुलात येते, ते शक्तिरूप होते. ही शक्ती आपणास सहन होत नाही, म्हणून ही जे विष्णूंच्या मस्तकावर वाहिलेले फूल असते ते आपल्या मस्तकावर अजिबात ठेवू नये. त्यानंतर बघा, आपण आपल्या घरामध्ये रोजची देवपूजा करतो, त्यावेळी आपण देवपूजा करताना बसण्यासाठी जे आसन घेतो किंवा पूजा झाल्यानंतर आपण जी जपमाळ घेतो, त्याने जप करत असतो, तर ही जपमाळ किंवा आसन हे कधीही दुसऱ्याला वापरण्यास देऊ नये. का नाही द्यायचं? तर यामागचं कारण हे आहे की त्यात आपल्या सेवेचे सात्विक लहरींचे बंधन झालेले असते. ते दुसऱ्याला दिले तर आपल्या ज्या सात्विक लहरी असतात ते त्याला मिळतात व आपल्या साधनेत त्या आसनावर आळस येतो. म्हणून कधीही आपली जपमाळ किंवा जे आसन आहे ते दुसऱ्याला द्यायचं नाही. बघा, आता आपण नंतरचा जी प्रश्न आहे तो पाहणार आहोत, तो म्हणजे देवाला नेहमी करंगळी शेजारील बोटानेच गंध का लावला जातो? आता हे आपल्या प्रत्येकालाच माहिती आहे की देवाला आपण करंगळीच्या बाजूनी जे बोट आहे त्यांनी गंध लावतो, त्यानंतर त्याच्या बाजूच्या बोटाने आपण आपल्या स्वतःला गंध लावतो आणि अंगठ्याच्या बाजूचं जे बोट आहे ते पितरांना गंध लावण्यासाठी असतं. मग आता हे देवाला याच बोटाने गंध का लावला जातो? तर यामागचं कारण असं आहे की हाताची पाची बोटे ही त्या त्या तत्वांशी निगडीत आहेत. अंगठा आत्मा, तर्जनी पितर, मध्यमा स्वतः, अनामिका देव आणि करंगळी ऋषी. म्हणून देव बोटानेच देवाला गंध लावावे. म्हणजेच मी मगाशी तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगितलं की पितरांना अंगठ्याच्या बाजूच्या बोटाने लावायचं, स्वतःला मधल्या बोटाने, त्यानंतर करंगळीच्या बाजूच्या बोटाने देवाला आणि जी करंगळीने आहे ते ऋषींना, अशा बोटांची आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने निवड करून दिलेली आहे. त्याच बोटांनी देवाला गंध लावावे. आता बघा, आपल्याला समईमध्ये नेहमी 1, 3, 5, 7 अशा विषमवाती का असाव्यात, समवाती का असू नये हे माहीत आहे का? तर नाही ना. तर बघा, आज आपण जाणून घेऊया. विषम तत्व हे तम आहे, त्यामुळे आपल्याकडे येणारे तम ते विषम उसळते व सात्विक लहरी प्रस्थापित करते. म्हणून वाती ह्या नेहमी विषमच असाव्यात, सम असू नये. तर त्यानंतर बघा, एका हाताने देवाला नमस्कार करू नये. बघा, आपण कित्येक वेळा पाहतो की आपण रस्त्याने चाललेलो आहोत, कुठेतरी आपल्याला मंदिर दिसलं की आपण पटकन एका हाताने देवाला नमस्कार करतो, किंवा एखाद्या गाडीवर समोर देवाचं आपल्याला चित्र दिसलं म्हणजे स्वामी समर्थांचे जर पोस्टर दिसलं तरी आपण असं एका हाताने पटकन पाया पडतो. तर ही चूक अजिबात करायची नाही. देवाला नेहमी दोन्ही हात जोडूनच नमस्कार करावा, कारण दश इंद्रियांचा नमस्कार महत्त्वाचा असतो, पंचतत्वांचा नाही. म्हणजे आपल्या हाताच्या पाची बोटांचा जो नमस्कार आहे तो महत्त्वाचा नाही, तर दश इंद्रिय म्हणजे दोन्ही हाताची मिळून 10 बोटे यांचा नमस्कार महत्त्वाचा असतो. तर बघा, अशा पद्धतीने या छोटे छोटे जे प्रश्न आहेत नेहमी आपल्याला पडतात, त्याची उत्तरं कित्येकांना माहीत नव्हती. तर या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं सांगितलेली आहेत. तर व्हिडिओ जर आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. आणि व्हिडिओ जर थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तो तर जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या मित्रमंडळी आणि परिवाराला देखील या व्हिडिओमधील माहितीचा फायदा घेऊ द्या. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. उद्या अशा छानशा माहितीबरोबर पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.